हा, भाऊ नमस्कार. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. प्रवीण राजन डोळसे, राहणार मांजरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा, तर तुम्ही तब्येतीच्या कोणत्या त्रासासाठी औषधी घेतली धन्वंतरीचे?
मी मुळे मुळव्याधसाठी औषध घेतलं सर.
हा, मुळे कोणकोणतं घेतलं होतं सर?
इमोरिच घेतलं होतं आणि त्याच्यानंतर अं, हे हे हो.
हा. हे हे- हे पाहिजे केलं. आता ती बॉटल सध्या आपण टाकली होती, म्हणजे पाहिजे आपण. हा हा आणि हा, आणि हे पावडर घेतलं होतं आपण नाही?
तीन औषध घेतलं सर मी. पावडर एक घेतलं होतं.
हा, एक झायमलेक्स पावडर घेतलं होतं.
तीन.
बरं, तुम्हाला किती दिवसामध्ये ते मुळव्यातला फरक जाणवला?
सर, मला दहा दिवसामध्येच फरक पडला सर.
दहा दिवसामध्ये फरक पडलेला आहे. बरं, पथ्य वगैरे काही पाळलं होतं तुम्ही?
काहीच नाही सर.
तरी पाळलं नाही?
पहिलं रनिंगला पाच दिवस पाळलं सर मी.
हा.
हा, सुरुवातीला.
सुरुवातीला, हा, नंतर नाही.
त्याच्यानंतर नाही ना.
तर तुम्हाला हे जे औषध आहे मुळव्यासाठी कोणी सांगितलं होतं?
हे सचिन डोळसे आमच्या गावचे.
हा, ते सचिन भाऊ डोळसे यांनी सांगितलं होतं.
आणि माझ्या भावाने बी यूज केलं होतं त्याच्या अगोदर.
हा, बंधू जे आहे आनंद भाऊ आहे, त्यांनी यूज केलं होतं अगोदर, आहे की नाही?
हो हो. हो, ते यूज केलं होतं त्याच्यामुळे हा मी घेतलं नंतर.
तुमच्यामुळं तुम्ही घेतलं नंतर त्यांच्यामुळे. हो, तर तुम्ही समाधानी आहे का बरं हे औषध वापरून?
समाधानी सर, समाधानी. मला आता आत्ताही तकलीफ नाही. दररोज मटण मच्छी वगैरे खातो मी, काहीच अडचण नाही.
किती दिवस झाले संपर्क घेऊन आपल्याला हे?
मला तरी महिना दीड महिना झाला सर.
अं, जास्त झाले असेल माझ्या, दीड दोन महिने झाले असतील.
हा, दीड दोन महिने व्हायला. हो.
हा, तर दोन महिने होऊन बी तुम्हाला त्रास नाही आता?
काहीच त्रास नाही सर.
हा, जर मुळव्याचे पेशंट असेल तर त्यांना काय सल्ला देणार?
हेच गोष्ट सांगा, हे औषध वगैरे घ्या वगैरे वापरून बघा.
एकदा वापरून बघा, आहे की नाही? आणि मला एक सांगा, त्याच्यानंतर तुम्ही परत अं, ताईसाठी पण घेतलं घरामध्ये?
हो, येस.
मिसेससाठी, आहे की नाही?
वेट लॉससाठी.
वेट लॉससाठी. आणि काय काय होतं आजार त्यांना?
वेट लॉस त्यांना सांधे वा- सांधेवात होता, थायरॉइड होता,
थायरॉइडचा एक त्रास होता. हा, आणि पांढरे पाण्याची समस्या पण होती बघा, ताई बोलल्या मला.
समस्या होती, हो, ते बी बंद झाली.
हा, आता त्यांना रिझल्ट वाटतोय का आपण?
रिझल्ट वाढतो सर.
त्यांनी किती दिवस घेतलं?
त्यांनी रेग्युलर केलं ते कोर्स, एक महिना कंटिन्यू केला.
एक महिना, एक महिनाच केला फक्त अजून.
हो, घ्यायचं क- करायचं.
तर अजून पुन्हा कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. हा, तर तुम्ही म्हणजे स्वतःलाही तर घेतलं, पण घरच्यांनाही विश्वास बसून घेतला तुम्ही व्यवस्थित, आहे ना?
विश्वास बसून घेतला सर.
तर अशी जर समस्या असेल तर त्यांना लोकांना आपण काय सल्ला देणार?
हे सल्ला देणार, एकदा हे करून बघा, वापरून बघा वगैरे.
व एकदा वापरून बघा.
वापरून बघा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.